देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परंडा तालुक्यातील शेलगाव येथील सनराईज इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम व संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर शाळेतील लहान मुलांसाठी बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक संभाजी देवकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक विस्तार अधिकारी दादासाहेब घोगरे, केंद्र प्रमुख आनंद गायकवाड, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोनिका काळे, माणिक बाबा विद्यालयाचे प्राचार्य पांडुरंग कुमटकर, माजी प्राचार्य गुरुदास काळे, केंद्रीय मुख्याध्यापक तुळशीराम भोसले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कैलास दैन, केंद्र प्रमुख सहाय्यक स्नेहा गायकवाड, बबन गवळे, अनिल गिरी, जनार्दन अंधारे, कैलास देवकर आदी उपस्थित होते. हरिभक्त परायण विजय परदेशी व उपस्थित मान्यवर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमांचे पूजन करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रकाश शिंदे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्रास्ताविक ज्योती लोमटे यांनी केले, तर आभार कीर्ती गांगार्डे यांनी मानले. अध्यक्षीय समारोप संभाजी देवकर यांनी केला. या कार्यक्रमात माणिक बाबा विद्यालयाचे सहशिक्षक गन्नी पठाण यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सनराईज स्कूलच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शाळेच्या बालचिमुकल्यांनी बाल आनंद मेळाव्याचा आनंद घेतला. वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाल्यापासून शालेय साहित्य आणि खाऊच्या विक्रीचा लाभ घेतला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान व आत्मनिर्भरतेचा अनुभव मिळाला. विद्यार्थ्यांनी तब्बल 40 ते 45 हजार रुपयांची उलाढाल करून आपल्या कौशल्याची चुणूक दाखवली. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक गीता रवींद्र बिरंगळ, द्वितीय क्रमांक अंजली कैलास केसकर आणि तृतीय क्रमांक कौशल्या दत्ता लांडे यांनी मिळवला. विजेत्यांना आकर्षक भेटवस्तूंनी गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे यश शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या परिश्रमांमुळे साध्य झाले. महिलांनी व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन कार्यक्रमाचा आनंद घेतल्याने हा कार्यक्रम यशस्वी आणि अविस्मरणीय ठरला. यावेळी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.